नमस्कार.
नमस्कार.
अ, तुम्ही डेबॉस अग्रो प्रायव्हेट लिमिटेडची मी तुम्हाला खतं दिली होती कांद्यासाठी अलीकडे, तर अ, टाकली का याला?
टाकली, मागच्याच पाण्याला टाकली.
बर, किती बॅग टाकलेत?
तर तीन बॅग टाकले त्याच्या.
जोरात बोलायचं. प्लांटो मिल,
प्लॅन्टोमिलचे तीन बॅग टाकले आणि दुसऱ्या दोन ग्रोसिल दोन,
ग्रोशील दोन आणि ऍग्रो बूस्ट दोन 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 तुम्ही सांगितले होत्या, दोन टाकल्या.
एक, दोन का एक, हां दोन टाकले, दोन टाकले.
ओके, टोटल बॅग किती घेतलेत तुम्ही?
सोळा बॅग घेतली
सोळा बॅग कशासाठी घेतलेत?
कांद्याला आणि उसाला.
उसाला अजून टाकायचेत.
उसाला टाकायचे आहेत अजून.
बरं, आता ह्याला टाकून किती दिवस झाले?
तेरा चौदा दिवस आहे.
तेरा चौदा दिवसामध्ये जो तेरा दिवसापूर्वी कांदा होता आणि आता तुम्हाला काय बदल वाटतोय?
अमेझिंग, खूपच बदल वाटतोय.
म्हणजे साईज वगैरे?
त्याची पात साईज पण वाढलेली आहे कांद्याची आणि पातीची जाडी वाढली.
अच्छा,
एकदम अप्रतिम रिझल्ट आहे.
अप्रतिम रिझल्ट आहे. बरं, आम्ही शेतकऱ्यांचा जो खर्च आहे, आम्ही काय म्हणतो, तुम्ही हा जर तुमचा दोन एक कांदा असेल तर याला रासायनिक खतं जर आपलं वापरलं नसतं तर किती लागले असते आपल्या पैशाचं कॅल्क्युलेशन केलं तर? समजा आमची तुम्हाला दहा हजाराची,
तर ते नाही म्हणलं तर वीस हजाराच्या आसपास तरी लागणार दुसरी.
मग हे पीक काढल्यानंतर मी तुम्हाला काय बोललोय, ह्याच्यात तुम्ही मका करा किंवा अजून एखादं पीक करा, एकही बॅग टाकू एकदा टाकलं किती दिवस खत चालतंय?
नका, एक वर्ष चालतं,
एक वर्ष चालतंय. शेतकऱ्याचा खर्च किती वाचतोय? पन्नास टक्के वाचतोय का?
पन्नास टक्के वाचतोय. हां,
उत्पन्न किती जास्त मिळणार आहे तुमच्या ह्या सांगा मान्यप्रमाणे वीस पंचवीस टक्के मिळेल असं वाटतंय का?
जास्त मिळणार आहे वाटतंय वाटतंय
पण तुमच्याबरोबर जे कांदे आहेत त्याच्यातून तुमच्यात किती बदल आहे?
खूपच बदल आहे.
तरी किती टक्क्याचा टक्क्यात सांगा
हां, बराच फरक वाटतोय. आता टक्क्यात काय सांगता येणार.
नक्की.
हां,
तीस चाळीस टक्के.
शंभर टक्के वाटतंय तसं. हां,
बर, डेबास अग्रो प्रायव्हेट लिमिटेडची खतं वापरून तुम्ही समाधान आहात का?
नक्कीच समाधानी.
तर आपल्या शेतकऱ्यांना काय सांगचाल, वापरावीत न वापरावीत काय म्हणजे काय म्हणावं?
प्रत्येक शेतकऱ्यांनी सुरुवातीला डेमो म्हणून थोडं थोडं वापरून बघावं,
म्हणजे दहा एकर क्षेत्र असेल एक एकरला वापरावं आणि अनुभव आल्यानंतर
एक एकराला वापरून बघावं. अनुभव आल्यानंतर त्यांच्या त्यांनी ठरवायचं काय करायचं ते. आपोआप वापरतो शेतकरी.
मग जेवढ्या कंपन्या आहेत बाजारामध्ये तेवढ्यामध्ये आपण एकरी किती बॅग सांगतोय? तीन बॅग, बरोबर?
हां,
एक तरी ॲग्रो खत असं आहे का एकरी तीन बॅगवाला आहे का?
नाही नाही नाही,
बरोबर. एकरी किती बॅग लागतात?
जास्त लागते, पाच सात बॅगा लागते ते.
दहा. दहाचं प्रमाण आहे इतर कंपन्यांचं.
हां,
ठीक आहे. तर हे होते नितीन पवार, लोधडे, तालुका माण, जिल्हा सातारा. प्लीज सर तुमचा नंबर सांगा.
ऐंशी ऐंशी साठ शहाण्णव त्र्याहत्तर.
धन्यवाद.
धन्यवाद.